मालवण तालुक्यातील तारकर्ली या समुद्रात मोठी दुर्घटना घडली आहे. या ठिकाणी पर्यटनासाठी गेलेले Pune येथील पाच पर्यटक बुडाले होते. त्यापैकी दोघांचा मृत्यू झालाय. तिघे जण बचावले आहेत. त्यांची प्रकृती गंभीर आहे. पुण्यातील हडपसर परिसरातील शुभम सोनवणे आणि रोहित कोळी यांचा मृत्यू झालाय. विकेंडच्या निमित्ताने कोकणात पुन्हा एकदा पर्यटकांनी गर्दी केली आहे. पर्यटकांचा सर्वाधिक कल हा तारकर्ली, देवबाग या भागात पाहायला मिळतोय. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाण्यासाठी सुद्धा पर्यटक मोठी गर्दी करतायत. याच ठिकाणी Pune येथील पर्यटक आले होते. ते आंघोळीसाठी समुद्रात जात होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी त्यांना खबरदारी घेत जाण्याचा सल्ला दिला, परंतु अति आत्मविश्वास दाखवत हे पर्यटक खोल समुद्रात गेले. त्यात पोहत असलेल्या युवकांपैकी ओंकार भोसले, रोहित कोळी, शुभम सोनवणे हे युवक पाण्यात ओढले गेले. त्यानंतर स्थानिक लोकांनी बचावासाठी धाव घेतली, परंतु समुद्राच्या लाटांमध्ये बुडाल्याने त्यांचा मृत्यू झालाय. रोहित बाळासाहेब कोळी वयवर्ष एकवीस, शुभम सुनील सोनवणे वयवर्ष बावीस या दोघांचा पाण्यात बुडाल्यामुळे मृत्यू झालाय. हवेली तालुक्यातील कुश संतोष गद्रे वयवर्ष एकवीस, रोहन रामदास डोंबाळे वयवर्ष वीस, ओंकार अशोक भोसले वयवर्ष चोवीस यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर आहे. पुण्यातील पर्यटकांना पोहता येत होते, त्यानंतर ते पाण्यात बुडाले. पाण्याची खोली आणि वेग नवीन लोकांना माहिती नसतो, त्यामुळे पाण्याजवळ जाताना नेहमी काळजी घेतली पाहिजे. स्थानिक लोकांनी दिलेले सल्ले ऐकून घेतले पाहिजेत, अन्यथा मोठी दुर्घटना होण्याची शक्यता असते. पर्यटनाचा आनंद क्षणात नाहीसा होतो.
Hair, skin, obesity, infertility, thyroid या विविध विकारांनी त्रस्त आहात? हडपसरमध्ये रिव्हाइव्ह होमिओ केअरमध्ये संपर्क साधा आणि खात्रीपूर्वक इलाज करून घ्या. नामांकित होमिओपॅथी तज्ज्ञ डॉक्टर निरंजन रेवडकर यांच्याशी संपर्क करा.